नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मी आज घरी एकटीच होते, तर म्हटलं चला आपल्यासाठी काय बनवावं, मग मी पोहेच बनवायला घेतले. पोहे भिजून घेतले आणि नंतर त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतली बारीक आणि अशा प्रकारे मी पोहे बनवले. पोहे बनवून झाल्यानंतर मग प्लेटमध्ये घेतले आणि उन्हाला जाऊन पोहे खात बसले. एकदम भारी पोहे झाले होते, पण मी मिरचीच टाकायची पोह्यांना विसरले, तरी पण इतकी सुंदर लागत होते, मला पण खूप आवडले. आणि नंतर मग सगळं काम आवरायचं होतं, तर मग आम्ही नदीवर गेलो. खूप छान, खूप भारी पाणी आलेलं आहे आमच्या नदीला. तर मग तिथंच आम्ही कपडे धुवून आणले अशा प्रकारे पाण्यामध्ये. आणि नंतर मम्मी आली, येता येता बाजार पण घेऊन आली. मग तिने बाजार आणलेला मलाच निवडावा लागतो. मग अशा प्रकारे मी सगळा भाजीपाला निवडून ठेवला. आणि नंतर मग संध्याकाळची वेळ झाली, तर मग वहिनीकडे गेले. वहिनींनी मग आमचा कार्यक्रम असतो चहा प्यायचा, मग आम्ही चहा पिलो, निवांत बसून गप्पा मारल्या खूप साऱ्या. आणि अशा प्रकारे व्हिडिओ बनवला आहे, तर सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम द्या आणि व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.